आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
काही गमावण्याच्या भीतीनेच मन विचलित होतं. म्हणूनच राजाने कशाचाही मोह ठेवला नाही पाहिजे. तेव्हाच तो आपल्या कर्तव्याच्या आणि न्यायाच्या पथावर पक्का राहू शकतो. राजन, जे मोहाचं कारण आहे त्याचा त्याग करा, शांती मिळेल. मनाचं विचलित होण्याचं एकच कारण असतं, मोह. एखाद्या वस्तूचा, कुणा व्यक्तीचा, आपले सुख किंवा आपल्या आयुष्याचाच अधिक मोह झाला तर चित्त अस्थिर होतं, भय तयार होतं की ती प्रिय वस्तू, ती व्यक्ती आपण गमावणार तर नाही ना. काही गमावण्याच्या भीतीनेच मन विचलित होतं. म्हणूनच राजाने कशाचाही मोह ठेवला नाही पाहिजे. तेव्हाच तो आपल्या कर्तव्याच्या आणि न्यायाच्या पथावर पक्का राहू शकतो. राजन, जे मोहाचं कारण आहे त्याचा त्याग करा, शांती मिळेल.
आपल्याला माहीतही आपण कशाचा त्याग करायला सांगत आहात.
ते मला माहीत नाही महाराज. आपण जे जे सांगितलं त्याच्या आधारावर धर्म काय आहे ते मी तुम्हाला सांगितलं. धर्माचा निर्णय यावरून नाही ठरत की कुणाला किती आणि कशाचा त्याग करावा लागणार आहे. म्हणून मी तुम्हाला तो प्रश्न विचारलाच नाही. धर्म तर समस्त अवस्था, लहान मोठे सर्वांसाठी एकच असतो.